तळेगाव स्टेशन येथे उड्डाणपुलाचे भूमिपूजन ऑक्टोबरपूर्वी होणार असल्याची ग्वाही आमदार संजय उर्फ बाळा भेगडे यांनी दिली. तळेगाव स्टेशनची वाहतूक कोंडी सुसह्य व्हावी म्हणून नगरसेवक सुनील शेळके यांनी स्वखर्चातून केलेला रस्ता दुभाजकाचे काम, लाऊडस्पीकरयुक्त वाहतूक नियंत्रण वाहनाचे लोकार्पण आणि स्थानिक आमदार निधीतून सीसीटीव्ही बसवण्याच्या कामांचे उद्घाटन आमदार भेगडे यांच्या हस्ते रविवारी सकाळी पार पडले. तत्पूर्वी आयोजित कार्यक्रमात प्रसंगी बोलताना ते म्हणाले की तळेगाव आणि चाकण या दोन एम I D C जोडणाऱ्या रस्त्याला केलेल्या पंचेचाळीस कोटींच्या तरतुदीपैकी बावीस कोटी रुपयांच्या मुंबई पुणे महामार्गावरील पूजा गार्डनजवळील जंक्शनच्या कामाला मंजुरी मिळाली आहे. शासनाच्या चालू अर्थसंकल्पात नगर परिषदेच्या व्यापारी संकुलाला पाच कोटी तसेच अंतर्गत रस्ते विकासासाठी एक कोटी सत्तर लाख रुपये आपल्याच प्रयत्नातून मंजूर झाल्याचा दावाही भेगडे यांनी यावेळी केला. सुनील शेळके म्हणाले की वाहतूक नियोजन कामी कुणाच्याही भावना दुखवायच्या नसून राजकारण विरहित समाजकारण महत्त्वाचे असल्याचे सांगत सर्वांना समान नियम लावत पोलिसांनी कडक कारवाई करावी. सामाजिक कार्यकर्ते दिलीप डोळस, सुधाकर शेळके, विक्रांत सैंदाने तसेच दुभाजकाचे काम युद्ध पातळीवर करणारे कंत्राटदार गणेश बोराडे आदींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला बाळासाहेब जांभूळकर, केशवराव वाडेकर, सुरेश शहा, शंकरराव शेळके, संतोष दाभाडे, प्रशांत ढोरे, रवींद्र दाभाडे, डॉक्टर शाळीग्राम भंडारी, डॉक्टर दिलीप भोगे, चंद्रकांत काकडे, सचिन शेळके, नगरसेवक गणेश भेगडे, निरीश लोणकर, नगरसेविका निलिमा दाभाडे, सुरेखा आवारे, सुजाता खेर, पोलीस अधिकारी विनायक ढाकणे, वसंत बाबर, अतुल मराठे, रवींद्र आवारे, नारायण भेगडे, प्रमुख देशक गणेश यादव आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.